सिल्लोड तालुक्यातील मंगरुळ ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक सुनील ढाकरे यांच्या मनमानी कारभाराच्या विरोधात सिल्लोड पंचायत समिती कार्यालयासमोर ग्रामपंचायत सदस्यांनी अमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. सिल्लोड तालुक्यातील मंगळूर ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी आणि ग्रामपंचायत संघटनेचे सिल्लोड तालुका अध्यक्ष सुनील ढाकरे यांच्या मनमानी कारभाराच्या आणि भ्रष्टाचाराच्या विरोधात मंगळूर ग्रामपंचायतीचे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य शिवदास दनके यांचे सिल्लोड पंचायत समिती कार्यालयासमोर अमरण उपोषण चालू असून त्यांच्या उपोषणाचा आजचा दुसरा दिवस आहे. ग्रामसेवक सुनील ढाकरे यांनी केलेल्या भ्रष्टाचाराची आणि मनमानी कारभाराची तात्काळ चौकशी होऊन त्यांची बदली करावी आणि त्यांना सेवेतून निलंबित करावे आणि जोपर्यंत मागणी मान्य होत नाही तोपर्यंत माझे अमरण उपोषण मी सुरूच ठेवेल आणि माझ्या उपोषण काळात माझे काही बरे वाईट झाले तर याला सर्वस्वी जबाबदार ग्रामसेवक सुनील ढाकरे आणि पंचायत समिती प्रशासन राहील, असे उपोषणकर्ते शिवदास दनके यांनी MCN न्यूजशी बोलताना सांगितले. तर आमचे प्रतिनिधी संदीप मानकर यांनी ग्रामसेवक सुनील ढाकरे यांची प्रतिक्रिया घेण्यासाठी त्यांना फोन केला. त्यावेळेस ते मी सध्या या विषयात कुठलीही प्रतिक्रिया देण्याच्या मनस्थितीत नसल्याचं ग्रामसेवक ढाकरे यांनी सांगितले. Sandeep Mankar, M C N news, Ajanta.
Sillod तालुक्यातील मंगरुळ या गावातील ग्रामविकास अधिकारी आणि ग्रामसेवक संघटनेचे अध्यक्ष सुनील ढाकरे यांच्या ग्रामपंचायतीच्या मनमानी कारभाराच्या विरोधात मंगरुळ ग्रामपंचायतीचे सदस्य शिवदास दनके हे सिल्लोड पंचायत कार्यालयाच्या समोर उपोषणासाठी बसलेले आहे. त्यांचा आमरण उपोषणाचा आज दुसरा दिवस आहे. तर बघूयात उपोषणकर्त्यांची काय नेमकी या उपोषणाच्या द्वारे मागणी आहे.
उपोषणाला बसलेलो आहोत की मी गेल्या आठ दिवसापासून त्यांना उपोषण करण्यासाठी एक लेखी निवेदन सुद्धा दिलं होतं, पण माझ्या लेखी निवेदनाला कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद न दिल्यामुळे मला आठव्या दिवशी म्हणजे अठ्ठावीस तारखेला उपोषणात बसण्याची बसायसाठी वेळ आली, म्हणून मी कालपासून बस बसलेलो आहे. आजचा माझा उपोषणाचा दुसरा दिवस आहे. माझ्या उपोषण करण्याच्या पाठीमागे आमच्या गावाचे ग्रामसेवक ग्रामविकास अधिकारी सुनील ढाकरे यांच्या तात्काळ बदली व्हावी, कारण त्या बदलीचे कारण असं आहे, त्यांनी गेल्या चार वर्षापासून ज्या गावामध्ये लुटमारीच्या प्रकारच्या ज्या काम चालू आहेत ते म्हणजे लोकांना लाभार्थ्यांना पैसे मागणे, आपल्या कृती आराखडा ज्याप्रमाणे तयार असतो तो कृती आराखडा बदलून वैयक्तिक कृती आराखडा तयार करून फक्त प्युअर ब्लॉक बसवण्याचं काम त्यांनी चार वर्षामध्ये केलेलं आहे. कृती प्युअर ब्लॉकच्या शिवाय अंतर्गत त्यांनी कुठलेही काम केलेलं नाही. काम केलं असेल तर टचअप टुचअप तेही एक ते दीड लाखाच्या काम असतं आणि पाच ते पंचवीस हजारात ते काम पूर्ण होतं. म्हणून आणि आता यावर्षी विहिरीचे काम चालू आहे, त्यांनी सर्रासपणे प्रति लाभार्थ्याकडून तीस तीस हजार रुपयाची मागणी करून जवळपास चाळीस ते पन्नास विहिरी मंगरुळमध्ये मंजूर केल्या. त्याचबरोबर त्यांनी गायगोठेसुद्धा पैसे घेऊन त्याही मंजूर केल्या आणि जे काही गरीब लोक पैसे देण्यास असमर्थ आहे त्यांच्याकडून ते प त्यांची ते कामं करू दिले करून घेतले नाही, म्हणून त्यांचा मनमानी कारभार हा सर्रासपणे चालू आहे. म्हणून त्या मनमानी कारभाराला कंटाळून मी गेल्या अनेक दिवसापासून आमच्या ग्रामपंचायतीचे सरपंच उपसरपंचांना आम्ही प्रत्येक वेळेस माननीय बी डी ओ साहेबाला निवेदन लेखी निवेदन देऊन भेटून त्यांच्या संदर्भात चर्चा केली. ते म्हणाले की जो तुमचे आता सध्या तरी त्यांची बदली होऊ शकत नाही. मला तर असं वाटतं की या अध्यक्षाच्या पाठीमागे कुणातरी मोठ्या हस्तीचा हात असेल म्हणून त्यांची बदली होऊ शकत नाही. त्या कारणाने मला या ठिकाणी हा उपोषणात बसण्यास मजबूर करण्याचे त्यांचं काम मला तरी वाटते.
आणि काल आपण उपोषणाला बसलेले आहात, त्या काळापासून शासनाचे कुठले अधिकारी आपल्यापर्यंत काही येऊन काही मॅसेज त्यांनी पोहोचवलेला आहे का त्या ग्रामसेवकांच्या?
हो, आले होते काल विस्तार अधिकारी बी डी ओ साहेब आले होते, सॉरी बी डी ओ साहेब म्हणतो आपले विस्तार अधिकारी दौड साहेब आले होते. त्यांनी सांगितलं होतं की आपण त्या कामावर एक समिती नेमू, समिती गठीत करू, समिती काम पाहिजे आणि तुम्ही आता उपोषण सोडा. मी म्हणलो होतो माझा समितीचा काही संबंध नाही, समिती तुम्ही नेमवा आणि ज्या पद्धतीनं मला त्या समितीवर भरोसा नाही आहे, कारण अध्यक्षाच्या असल्यामुळे ती समितीसुद्धा तुमचीच भाषा बोलेल, म्हणून त्या समितीला मी त्यावेळेस नकार दिला आणि मी माझ्या उपोषणास पुढे वाटचाल सुरू केली.
निश्चितपणे या उपोषणकर्त्याची प्रतिक्रिया आपण एम सी एनच्या वतीने या ठिकाणी जाणून घेतली आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की या ग्रामसेवकांनी जो मनमानी कारभार या ठिकाणी केलेला आहे त्या मनमानी कारभाराच्या विरोधात हे आमरण उपोषण जोपर्यंत त्यांच्यावरती कुठली कायदेशीर कारवाई होणार नाही किंवा त्यांना त्यांचं निलंबन केलं जाणार नाही तोपर्यंत मी आम आमरण उपोषण सोडणार नाही. कॅमेरामॅन भरतसह मी Sandeep Mankar, M C N news, Sillod.